आज आषाढी एकादशी असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र जय हरी विठ्ठलाच्या जयघोषानं दुमदुमून गेलाय. ठिकठिकाणी महापूजा, दिंडी सोहळे सुरू आहे. रिमझिम पावसाच्या सरींमध्ये भक्तिमय आनंद न्हावून निघाला आहे. आज संत ज्ञानेश्वर विद्यालय ढोकरी येथे विविध संत वेशभूषा करून विद्यार्थ्यांनी दिंडीचं आयोजन केलं. ढोकरी उंच खडक टाकळी अगस्ती मंदिर या मार्गानं विठ्ठलाची पालखी घेऊन विठूचा जयघोष करत विद्यार्थी निघाले. रिमझिम पाऊस या बालवारकऱ्यांचं स्वागत करत होता. उंच खडक येथे सभामंडपमध्ये विद्यार्थ्यांनी विठ्ठलाच्या गीतावरती टाळ मृदंग घेऊन ठेका धरला. यावेळी मुख्याध्यापक पळसकर सर, रमेश राक्षे, डॉक्टर मनोज मोरे, धनंजय संत, कवी ज्ञानेश्वर पुंडे, सर्व शिक्षक, शिक्षिका, ग्रामस्थ यांना देखील मोह आवरला नाही. त्यांनी देखील टाळ हातात घेऊन भजनात दंग झाले, तर सहकारी शिक्षिका, विद्यार्थिनी यांनी फुगड्या खेळून आनंद साजरा केला. ज्ञानेश्वर महाराजांच्या दिंडीप्रमाणे अगस्ती मंदिर येथे रिंगण सोहळा पावसामध्ये लोकांचे पारणे फेडणारा ठरलाय. अबालवृद्ध देखील या बालवारकरी दिंडीत सहभागी झाले होते. स्थानिक स्कूल कमिटी अध्यक्ष धनंजय संत यांच्या हस्ते पालखीचं पूजन करण्यात आलं. सर्व तालुक्यातून या दिंडीचं कौतुक करण्यात येत आहे. Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहिल्यानगर.
ज्ञानेश्वर विद्यालय ढोकरी या विद्यालयाचे विद्यार्थी गेली चार वर्षापासून उंचखडक ते अगस्त्य अशी पायदिंडी काढतायत. आपली महाराष्ट्राची साधू संतांची जी परंपरा आहे, आषाढी एकादशीच्या निमित्तानं हे सगळे विद्यार्थी विठ्ठल रुक्मिणी सगळे तुकाराम महाराज सगळ्या संतांच्या वेशामध्ये, वारकऱ्यांच्या वेशामध्ये उंचखडक ते अगस्त्य अशी पायदिंडी काढतात. या ठिकाणी अतिशय चांगले सांस्कृतिक कार्यक्रम करतात आणि या उंचखडक गावाला या ठिकाणी त्यांनी प्रति पंढरपूर असं स्वरूप या ठिकाणी दिलं. मी ज्ञानेश्वर विद्यालयाचे स्कूल कमिटीचे अध्यक्ष धनंजय संत, त्या विद्यालयाचे मुख्याध्यापक पळसकर सर, त्यांचे सर्व सहकारी बंधू भगिनी आणि सगळे विद्यार्थ्यांचे या ठिकाणी मी उंचखडक खुर्द ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो. त्यांनी अतिशय चांगला कार्यक्रम, अतिशय सांस्कृतिक कार्यक्रम चांगला या ठिकाणी केला.
या ठिकाणी वेगवेगळी भजनं, वेगवेगळे पंढरपूरच्या विठ्ठलाच्या याच्यावरचे गाणे आणि सुरेख असा या ठिकाणी कार्यक्रम केला आणि एक उंचखडकला प्रति पंढरपूर असं या ठिकाणी स्वरूप या ठिकाणी दिलेलं आहे. या विद्यालयाचे मी मनापासून आभार मानतो.
आज आषाढी एकादशी निमित्त उंचखडक खुर्द व ढोकरी व सर्व पंचक्रोशीतील सर्व विद्यार्थी वर्गाने, मुलं आणि मुली आणि सर्व शिक्षक वृंद व सर्व दोन्ही गावातील सर्व संस्थांचे पदाधिकारी, आजी माजी पदाधिकारी हे उपस्थित राहिले व अतिशय गोड सोहळा या शिक्षकांनी परिश्रम घेऊन सादर केला. मी त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर, या छोट्या वयापासून तर दहावीपर्यंत आपली स्कूल आहे, त्याच्यामध्ये सगळे संस्कार या बारा महिन्यामध्ये आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये आपण करतायत. अतिशय स्तुत्य बाब आहे. त्यामुळे माझ्या उंचखडक गावाच्या वतीनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर तुम्ही हे सगळे कलागुण मुलांमध्ये आणतायत आणि त्यांच्याकडून ते करून घेतायत, म्हणजे त्यांना आतापासूनच वळण आणि संस्कृती आणि संस्कार याची तुम्ही त्यांच्यावर बिंबवतात. ही सगळ्यात मोठी जमेची बाजू आहे. या निमित्तानं हेच असं मला प्रभावी सांगायचं आहे की या विद्यार्थ्यांमध्ये धार्मिकता, आध्यात्मिकता म्हणजे सर्व काही आपण जीवनात कसं जगावं आणि काय करावं, काय करू नये याची सुरुवात या बाल्यावस्था, कुमारावस्था, तरुणावस्था आणि प्रौढावस्था आणि वृद्धावस्था या सगळ्या जीवनातल्या अवस्थांमध्ये ज्या ज्या अवस्थेमध्ये जे जे करणं गरजेचं आहे ते सर्व काही आपण देत आहात. ही अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. म्हणून संत ज्ञानेश्वर विद्यालयाला आमच्या दोन्ही गावांच्या वतीने खूप साऱ्या शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
प्रथमतः तमाम सर्व महाराष्ट्रवासियांना देवशयनी आषाढी एकादशीच्या मनापासून शुभेच्छा. उंचखडक आणि ढोकरी या संयुक्त गावच्या वतीनं जे आमच्या ढोकरी गावातील श्री संत ज्ञानेश्वर विद्यालय ढोकरी या या वर्षी आणि गेल्या वर्षी आणि त्याच्या मागच्या वर्षी सलग पाच ते सहा वर्ष पाच ते सहा वर्ष सांस्कृतिक कार्यक्रमाची सुंदर अशी आखणी आणि बांधणी करून ते प्रति पंढरपूर म्हणून आम्हा सर्वांना देवदर्शनाचा लाभ ह्याच स्थानिक ठिकाणी होतो. मी प्रथम आमचे मार्गदर्शक स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय धनंजयजी संत साहेब आणि श्री संत ज्ञानेश्वर विद्यालयाचे मुख्याध्यापक पळसकर सर आणि त्यांचे सर्व सहकारी शिक्षक यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. अतिशय सुंदर असा कार्यक्रम त्या ठिकाणी आज त्यांनी ह्या ठिकाणी केला. भविष्यातील सर्व सांस्कृतिक कार्यक्रम त्यांनी असेच आखणीयुक्त करावे आणि हे सर्व करायला परमेश्वर पांडुरंग त्यांना उदंड आयुष्य आणि शक्ती देवो अशी मी ढोकरी आणि उंचखडक ग्रामस्थांच्या वतीनं सर्वांना अशी शुभेच्छा देतो.
आज सहा जुलै दोन हजार पंचवीस सलग अ, या ठिकाणी चौथं वर्ष आहे की या अ, श्री संत ज्ञानेश्वर विद्यालय याच्या अंतर्गत येणारं ढोकरी असेल, उंच खडक असेल, अंबिकानगर असेल, टाकळी असेल, या सर्व परिसरातले भाविक भक्त, सर्व ग्रामस्थ, वेगवेगळ्या संस्थांचे पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, आजी माजी सर्व ज्ञात अज्ञात व्यक्ती या ठिकाणी या दिंडी सोहळ्यासाठी हजर राहतात. विद्यार्थ्यांमध्ये अ, शिक्षणाबरोबर आध्यात्मिक ज्ञान वाढीस यावं, त्यांना आपल्या अ, अध्यात्माची ओळख व्हावी या दृष्टीनं आपण गेल्या चार वर्षापासून श्री अ, संत खडकेश्वरपासून अ, अगस्ती अ, आश्रमापर्यंत दिंडी काढतो आणि या दिंडीला सर्व अ, समाजातील सर्व स्तरातील लोक सहभागी होतात आणि आपल्याला मदत करतात. या ठिकाणी मी सर्व अ, ढोकरी, उंचखडक, अंबिकानगर व टाकळी या ठिकाणी असलेले सर्व ग्रामस्थ, पालक, विद्यार्थी, शिक्षक या सर्वांचे ऋण व्यक्त करतो आणि अशीच अ, मदत आमच्या विद्यालयाला करत जा, जे जेणेकरून विद्यार्थ्यांचा अ, सर्वांगीण विकासासाठी मदत होईल. पुन्हा एकदा सर्वांचे आभार. रामकृष्ण हरी.